मुंबई गोवा महामार्गाची मंत्री भरत गोगावले यांनी केली पाहणी. वाहतुकीबाबत पोलीस अधिकाऱ्यांशी केली चर्चा. जनसुविधा केंद्राला दिली भेट. मंत्री भरत गोगावले यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेशभक्तांना त्रास होऊ नये यासाठी गोगावले यांनी ही पाहणी केली. या पाहणी दौऱ्यादरम्यान महामार्गावर कार्यरत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी बातचीत, त्याचबरोबर जनसुविधा केंद्राला देखील गोगावले यांनी भेट दिली. गणेश भक्तांना प्रवासात त्रास होऊ नये याबाबत सूचना गोगावले यांनी यावेळी केल्या.
की आम्ही डेपोच्या एस टी डेपोच्या समोर इथं आहोत आणि अत्यंत सुरळीत ट्रॉफिक चालू आहे. पोलिसांनी अत्यंत चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. जे पॉइंट आहे ते पॉइंटवरती त्यांनी व्यवस्थित बंदोबस्त लावलेला आहे. संध्याकाळनंतर ट्रॉफिक वाढणार आहे, परंतु जे काय आम्ही सुविधा केंद्र उप उभे केलेले आहेत त्याची मगाशी गाराळला पाणी केली, तिथे चहा, बिस्किट, पाणी, अ, प्राथमिकोपचारासाठी एक अँब्युलन्स पण ठेवलेला आहे. जर तशी काय अडचण भासली तर डॉक्टर आहेत. म्हणजे कलेक्टरना मी मगाशी फोन केला, सगळीकडे व्यवस्थित चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. म्हणजे या वेळेला गणपतीला काय अडचण येणार नाही असं मला वाटतंय.